मधुकरने आज आपला व्यावसायिक मित्र राकेशला घरी डिनरसाठी इन्व्हाइट केले होते. जेवणानंतर हॉलमध्ये दोघे एकमेकांशी गप्पा मारत बसलेले. मालिनी ट्रेमध्ये ग्लास आणि खारे काजूच्या डिशेस घेऊन येते आणि त्यांच्यात सामील होते. राकेश आपल्याला घरी इन्व्हाइट केल्याबद्दल मधुकर आणि मालिनीचे आभार मानतो. मालिनीच्या हातच्या जेवणाची आणि तिच्या सौंदर्याची तारीफ करतो. मालिनी हसतमुख चेहऱ्याने त्याचे आभार मानून यापुढेही येण्यासाठी आमंत्रित करते. तो तिच्या आमंत्रणाचा स्वीकार करत म्हणतो, हो नक्की येईल मी. मालिनी म्हणते आणि थेटच बोलते, मधुकर समंजस आहे. राकेश, मला तुम्ही आवडलात.
राकेश आश्चर्याने तिच्याकडे पाहतो. ती म्हणते, नाही म्हणजे तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाच्या माणसाशी परिचय करणं, मैत्री वाढवणं कुणाला नाही आवडणार. राकेश चटकन म्हणाला, मलाही तुमच्यासारख्या प्रेमळ, देखण्या मुलीशी मैत्री करणं आवडेल.
मला काही क्षण दोघेही एकटक एकमेकांकडे पाहत राहतात. मधुकरच्या घसा खाकरण्याच्या आवाजाने ते भानावर येतात. बरं, आता तुमच्यात मैत्री झाली म्हटल्यावर मला बाजूलाच केलं का? मधुकर थट्टेच्या सुरात म्हणतो. त्यावर मालिनी आणि राकेश हसू लागतात. मालिनी म्हणते, गैरसमज करून घेऊ नकोस, मी सहज बोलले. मधुकर हसत म्हणतो, माझा तुमच्यावर विश्वास आहे. ओह मधु, प्रेमाने म्हणत मालिनी त्याचे कडकडून चुंबन घेते. काही वेळानंतर राकेश बाल्कनीत सिगारेट ओढत उभा होता. मालिनी त्याच्यापाशी येते. तो मालिनीकडे पाहतो. एव्हाना त्याला दारू बरीच चढली असल्याचं दिसत होतं. त्याच्यावरून नजर फिरवताना मालिनीच्या तोंडून शब्द बाहेर पडले, राकेश, तुम्ही किती डॅशिंग आहात. तो रुबाबात स्मितहास्य करतो. कुणीही तरुणी तुम्हाला पाहताच वेडी होईल. तिच्याकडे रोखून पाहत राकेश विचारतो, कुणाचंही जाऊ दे, तुला माझ्याविषयी काय वाटतं? मालिनी लाजून नजर झुकवते. मग हळूच त्याच्याकडे कटाक्ष टाकते. मुळातच कमालीची सुंदर असणारी मालिनी लाजताना अधिकच लोभस वाटते. नशिल्या डोळ्यांनी राकेश तिच्याकडे पाहत राहतो आणि एकदम तिचा हात पकडतो. पण तिला काही समजण्याआधीच राकेश तिला बाहुपाशात ओढून तिचं चुंबन घेतो. हळूहळू मालिनीही त्याला प्रतिसाद देते. मात्र आतल्या बाजूने दोन डोळे त्यांच्यावरच रोखलेले असतात. तो मधुकर होता. त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगलेल्या. मुळचाच पट्टीचा पिणारा राकेश पेगवर पेग रिचवत होता. त्यामानाने मधुकरचं पिण्यात फारसं लक्ष नव्हतं. तो आपल्या व्यवसायातले काही मजेशीर प्रसंग सांगून राकेश व मालिनीची करमणूक करत होता. एकदम क्षणभर थांबून मधुकर म्हणाला, राकेश, काल रात्री अचानक मालिनीच्या मोबाईलच्या आवाजानं मला जाग आली. ही कदाचित वॉशरूमला गेलेली. बारा वाजत आले होते. आता रात्रीमध्येच उठल्यावर आळस झटकायला जरा वेळ लागतोच. मी मोबाईल उचलला, पण तोपर्यंत कॉल कट झाला होता. आणि राकेश पिणं थांबवून मधुकरचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होता.
एकदम
त्याचं शरीर एकदम जरासं ताठरलं होतं. आणि तो कॉल तुझा होता राकेश? इतक्या रात्री तू माझ्या बायकोला कॉल का केला होतास? मधुकरने अगदी शांत थंड स्वरात विचारलं. मात्र राकेशवर रोखलेली त्याची नजर फत्तरासारखी कठीण दिसत होती. बोलता बोलता त्याच्या हाताची मुठ हळूहळू घट दाबली जात होती. राकेशच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता.